Beed citizen live update.
Beed येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार सुरेश धस यांनी बीडमध्ये कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही असं म्हटलंय. तसेच बीडमध्ये गँग्स ऑफ वासेपूर सुरू आहे असा देखील आमदार धस यांनी आरोप केलाय. दरम्यान आमदार सुरेश धस यांनी राज्याचे पुरवठा मंत्री तथा बीडचे माजी पालकमंत्री धनंजय मुंडे यांचे नाव घेऊन टीका केली आहे. मागच्या पालकांना पालकमंत्री पद आणि मंत्रीपद देखील भाड्यानं लीजवर दिले होते असा गंभीर आरोप देखील आमदार सुरेश धस यांनी केला. पाहुयात काय म्हणाले आमदार सुरेश धस.
किंवा मुख्यमंत्र्यांनी केलं नसेल, एवढं पॉझिटिव्ह निवेदन केलंय. आजपर्यंत कुठल्याही खुनाच्या घटनेमध्ये त्या कुटुंबाला किंवा त्याला मदत झालेली नाही. दहा लक्ष रुपयाची मदत मोका लावतो हे स्वतः सीएम साहेब म्हणले. एका दिवसामध्ये इथला एस पी हलवलाय. ज्या एस पींनी अराजकता माजवली इथं कोणाचं तरी ऐकून, आका बाका यांचं ऐकून जे काही उद्योग या जिल्ह्यामध्ये केले होते एका दिवसात, आणि मला वाटतं सीएम साहेबांनी अं, याच्यामध्ये सभागृहात निवेदन केलं तर संध्याकाळी अकरा वाजता तर लगेच त्याच दिवशी नवीन एस पी साहेब जे आहेत ते जॉईन झाले. आणि मी स्वतःच माझं स्वतःच स्टेटमेंट होतं की direct I P S S P या जिल्ह्याला असला पाहिजे. आणि ते मी बी उद्याच्याला काही सांगितलं किंवा आणखी कोणत्या लोकप्रतिनिधींनी चुकीचं काम सांगितलं तर ऐकलं नाही गेलं पाहिजे. कायदा नावाची काही गोष्ट आहे का नाही? बीड जिल्ह्यामध्ये काय राहिलंय कायद्याच? आता जे आहे हे जे जे गार्डियन वगैरे म्हणत होते स्वतःला, त्यांच्यामुळं या बीड जिल्ह्यामध्ये मी ते गँग्स ऑफ सफेपूर का वशेपूर म्हणलं, याच्या पलीकडे काय तयार झालंय? त्याच्यामुळं ऍक्शन जे आहे ते आता सुरू झालेले आहे. आणि मला असं वाटतं नवीन एस पींनी सुद्धा म्हणजे आता एस आय टी तर आज मला वाटतं जाहीर होईल. माझ्यापर्यंत नाव वगैरे कोणाचे काय आलेले नाहीत. तो राईट जो आहे तो माननीय मुख्यमंत्र्याचा आहे. त्यांच्या पीएसने फक्त मला सांगितलंय की साहेबांची सही झाली. आणि हे जे एस पी आलेले आहेत, एस पी साहेबांचं तिथं स्टेटमेंट झालं रात्री अकरा वाजता ते एस पी आले. पण मी त्यांच्याबद्दलही माहिती घेतली, कारण धाराशिव जिल्ह्याचाही मी आमदार होतो.
तीस तारखे मागच्या एकवीस जून पर्यंत त्यांनी तिथे काम केलेलं आहे. समाधानकारक काम आहे की कडक वृत्तीचे आहेत आणि बीड जिल्ह्याला एका कडक अधिकाऱ्याची आवश्यकता होती. यापूर्वी लक्ष्मी गौतम साहेब यांनी या जिल्ह्यामधलं पुढारी राज किंवा हम करे सो कायदा हे सगळं बंद केलं होतं. आणि मला मीडियाला विनंती आहे की बाबा म्हणजे याच्यावरती तुम्ही सुद्धा प्रकाश टाकला पाहिजे. मी स्वतः तर म्हणलं तर पोलीस स्टेशनला अतिशय कमी फोन करणारा व्यक्ती आहे, हे मी नम्रपणे सांगतो.
मात्र आपण जर बघितलं तर या प्रकरणामध्ये आज सोळावा दिवस आहे, मात्र जे तीन आरोपी आहेत ते अद्याप अटक नाही आणि जी खंडणीचा प्रकार आणि हत्येचा प्रकार हे दोन प्रकार वेगवेगळे अशा पद्धतीने दाखवलं जातं. नेमकं या संदर्भात तुमची काय मागणी असणार आहे आणि ती कशा पद्धतीने पुढे चौकशी?
हे बघा, पोलीस, सी आय डी आणखी बाकी सर्व हे सगळ्याच्या सगळे त्याच्या पाठीमागे आहेत. पोलीस लवकरात लवकर मला वाटतं त्यांना अटक करतील आणि अटक झालीच पाहिजे ही माझी मागणी आहे, माझी स्वतःचीच, परंतु अविश्वास दाखवता येणार नाही. त्यातले जे विष्णू चाटे म्हणजे आकाच्या खालच्या छोट्या आका हे मला वाटतं आत गेलेत आणि ते आत गेले म्हणजे पोलिसांनी पकडलेत असं मला वाटत नाही, ते सरेंडर झालेले आहे. बाकीच्यांना विनंती, मला बाकीचे छोटफुट याच्यापेक्षा याच्यातला जो आका आहे तो आका आता लवकरात लवकर आत गेला पाहिजे आणि तो शंभर टक्के फक्त खंडणीच्या गुन्ह्यात आहेत असं माझं आता मत राहिलेलं नाही. ते तीनशे दोनशे सुद्धा मेन प्रमुख सूत्रधार तेच आहेत. त्याच्यानंतर आता त्यांच्यावरती माननीय मुख्यमंत्र्यांनी मकोको अंतर्गत म्हणलंय ना, म्हणजे ऑटोमॅटिकली याच्यामध्ये आता मोका सुद्धा ग्राह्य झालेले आहेत. हे मोकात गेले पाहिजेत. हे जे वागलेले आहेत, दोनशे दोनशे कुटुंब गावं सोडून गेलेत, तिथले व्यापारी गावं सोडून दिलेत, गाय छाप तंबाखूची एजन्सी सुद्धा हमारेच पास होना, पेनची एजन्सी, चुन्याची एक मुसलमानाची एजन्सी होती, ती एजन्सी बी ह्यांनीच काढून घेतली. मारवाडी समाजाच्या कोणत्याही माणसाकडे काही एजन्सी राहिलेली नाही आता परळी तालुक्यामध्ये, बरं का. आणि अराजकता काय आहे ते जरा तिथं परळीत मला असं मीडियाला माझी विनंती आहे की परळीला जाऊन बघा ना, थोडस मुलाखती वगैरे घ्या लोकांच्या, काय अवस्था आहे काय नाही. त्याच्यामुळं अं, माझं मत असं आहे की लवकरात लवकर यांना अटक करावी आणि पोलीस शंभर टक्के अटक करतील. एस आय टी आज गठीत होईल, त्याच्यामुळे हे लवकरात लवकर आत गेले पाहिजे बिन भाड्याच्या खोलीमध्ये.
साहेब, तुम्ही आता बोलताना गार्डियन या शब्दाचा उल्लेख केला आणि त्याच गार्डियन मिनिस्टर संदर्भात चर्चा सुरू आहे मागच्या दोन चार दिवसापासून. अमोल मिटकरी यांनी तर ट्विट केलं होतं की अजित पवार सारखा एक नेता जो बीड जिल्ह्याचा पालकमंत्री असला पाहिजे, तुम्हाला व्यक्तिशः काय वाटतं?
माझं मत असं आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच पालकत्व स्वीकारावं किंवा अजितदादा जरी या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तरी माझं काही मत नाही. परंतु मला वाटतं हे दोघेही होतील असं मला वाटत नाही, कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पेशली फक्त तिथे नक्षलाइट एरिया आहे म्हणून तिथलं पालकत्व, पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मला वाटतं कुठेही डायरेक्ट पालकमंत्री होता येत नाही. उपमुख्यमंत्री असताना त्या कालावधीत मला वाटतं ते तिथले पालकमंत्री झालते. एकनाथराव शिंदे साहेबांनी काही काळ तिथे ते मला वाटतं त्यावेळेस नगर विकास मंत्री होते फक्त, किंवा M S S R D C चे त्या कालावधीत. मुख्यमंत्र्यांना डायरेक्ट जाता येतं का नाही हे माहित नाही, पण आनंद आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्र्यापैकी जर कोणी पालकमंत्री झालं तर अतिशय आनंदाची बाब होईल. कारण आणि गार्डियन जे आहे मागचे गार्डियन हे मला वाटतं त्यांनी पालकमंत्रीपदही भाड्याने दिलं, मंत्रीपदही भाड्याने दिलं, लीज अग्रीमेंट त्यांनी केल्यामुळं मोठा प्रॉब्लेम झाला.
पण काय होईल असं वाटतं तुम्हाला? कारण
सत्ताधारी आमदार अण्णा तुम्ही आहे, या सगळ्या परिस्थितीमध्ये जनता आरोपी अटक होत नाही म्हणून रस्त्यावर उतरणार आहे. अठ्ठावीस तारखेला बीडमध्ये मोठा मोर्चा निघणार आहे. काय लोकांना तुमचं आव्हान असणार आहे? लोकांना विश्वास आहे की नाही पोलीस?
मोठा मोर्चा म्हणजे सर्व पक्षीय मोर्चा मानलेला आहे त्यांनी.
हो, सर्व.
कदाचित मला बी हजार.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींना पंधरा दिवसांचा पीसीआर मिळाला ही समाधानाची बाब आहे. सीआयडी अधिकाऱ्यांना तपास करण्याची संधी आता मिळेल. सोमवारी रात्री मुख्यमंत्र्यांची सही झाली. आयजींच्या दर्जाचे अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली त्या घटनेचा तपास करणार आहेत. याची न्यायालयीन चौकशी होईल असं आमदार सुरेश धस म्हणाले. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मनावर घेतलंय. प्रचंड रोष एकट्या बीड जिल्ह्यात नाही तर राज्यभरात लोकांच्या मनात आहे. कोणालाही घटना पटलेली नाही. मला वाटतं काल सर्वपक्षीय बैठक सुद्धा बीडला झाली आहे. काही निर्णय झालेत. बीड जिल्हा एकवटेल असं चित्र आहे असं आमदार सुरेश धस यांनी सांगितलंय. कायदा सुव्यवस्था आहे की नाही हा प्रश्न पडलाय. बीड जिल्ह्यात गँग्स ऑफ वासेपूर सुरू आहे. मी पोलीस ठाण्यात सर्वात कमी फोन करणारा नेता आहे. पोलीस आरोपींच्या मागावर आहेत. आरोपी लवकरच अटक होतील अशी अपेक्षा आहे. आरोपी विष्णू चाटे हा आकासारखा छोटा आका आहे. पोलिसांनी पकडलं असं वाटत नाही, ते स्वतः सरेंडर झाले आहेत असा गौप्यस्फोट आमदार सुरेश धस यांनी केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.